हॅलो लाडक्या बहिणीनो आणि लाडक्या बहिणी आताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडक्या बहिणींनो सोळा वाप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता याचा वाटप कधी होतो याची उत्कंठा महाराष्ट्रातील सर्वच लाडक्या बहिणींना लागलेली आहे त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत ते अनेक प्रश्न मी तुम्हाला सांगतोय सर्वात पहिला प्रश्न आहे लाडक्या बहिणींच्या मनामध्ये ही जी ई केवायसी सरकारने सुरू केलेली होती याचा निकाल याचा रिझल्ट कधी लागणार आहे प्रत्येक लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असेल की बाबा आम्ही तर जून जुलै ऑगस्ट मध्ये पात्र होतो आम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता भेटला पण पुढचे हप्ते चालू राहावे किंवा जे पुढचे हप्ते कधी मिळणार आहे कसे मिळणार आहे यासाठी रिझल्ट येणे अत्यंत महत्वाचं आहे याबद्दल सविस्तर चर्चा करणारा व्हिडिओच्या माध्यमातून त्यानंतर पेंडिंग हप्ते मिळणार का म्हणजे जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यामध्ये सत्तावीस लाख बहिणी अपात्र होत्या तर त्या बहिणींना आता सप्टेंबरचा हप्ता मिळाल्यानंतर ते, ते पहिलेचे तीन हप्ते मिळणार का याबद्दल सुद्धा आपल्याला चर्चा करायचं आहे तिसरा प्रश्न आहे चार महिन्यांपैकी म्हणजे सुद्धा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर फक्त सप्टेंबरचेच पैसे का पहिले पैसे का नाही याबद्दल सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत आणि ई केवायसीमुळे लाडक्या बहिणी पूर्णपणे वैतागलेल्या आहे तरीही हाफ बहिणींची महाराष्ट्रातील अर्ध्या बहिणींची काय झालेली असेल ई केवायसी झाली आहे तरी सुद्धा हा बहिणींची ई केवायसी झालेली नाही आणि ही जर ई केवायसी झाली नाही तर त्या बहिणींनी काय करायचं त्याच्यामुळे कधी वेबसाईट वर वेगवेगळे दाखवत आहे कधी कधी वेबसाईट ओपनच होत नाही कधी ओटीपी येतो तर ओटीपी टाकायला ते बॉक्सेस नसतात जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम अजूनही सरकारने सॉल्व्ह केलेला नाही आहे त्याचबरोबर हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे शेतकरी बांधवांना नुकसान भरपाईचे जे अनुदान आहे याचा वाटप सुरू होणार आहे बघा लाडक्या बहिणींनो मित्रांनो आणि भावांना सर्व जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना पैसे वाटप सुरू होणार आहे सोमवारपासून येणाऱ्या सोमवारपासून पैसे वाटप सुरू होणार आहे आजचा रविवार आज होणार नाही म्हणजे उद्यापासून पैसे वाटप सुरू होणार आहे बघा यासाठी सरकारने चार जीआर पब्लिश केलेला आहे किती जी आर आहे चार आर आलेली आहे आणि या चार जिहारच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे जी शेतकऱ्यांचं किंवा शेत, कि शेत पिकाचं नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई म्हणून सरकार शेतकरी बांधवांना पैसे वाटप करणार आहे बघा पहिला जो जिहार आहे याच्यामध्ये सांगितलेला आहे जुलै ते ऑगस्ट मध्ये झालेलं अतिवृष्टी आणि पूर त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं अतिवृष्टी आणि पूर नंतर आहे मे ते ऑगस्ट या महिन्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर आणि चौथा जी आर आहे तो सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये बघा सतरा सतरा ऑक्टोबर सतरा ऑक्टोबर आणि हा आहे अठरा ऑक्टोबरचा म्हणजे या चार जी आरच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्याच शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये आता पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे उद्यापासून तर तुमच्यापैकी कोणकोणते बांधव हे शेतकरी बांधव आणि तुमच्यापैकी कोणत्या बहिणी या शेतकरी बांधव सुद्धा आहे आणि लाडक्या बहिणीचे पैसे घेतात नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा त्यानंतर बघा ई केवायसी अडथळे लाडक्या बहिणी वैतागलेल्या आहेत तर हंड्रेड पर्सेंट ई केवायसी करताना अनेक इशूजला समोर जावं लागत आहे त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनामधला जो असंतोष आहे भयंकर वाढत आहे अनेक बहिणींचे मॅसेज येत आहे की दादा ही ई केवायसी प्रक्रिया सरकारने का केली ही ई केवायसी पडताळणी करण्यासाठी होती की लाभार्थ्यांना कमी करण्यासाठी होती त्याचबरोबर एक महिना होऊन गेलेला आहे पूर्ण एक महिना झालेला आहे तरी सुद्धा या वेबसाईटवर सरकारने काहीही काम केलेले नाही तो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे तो अजूनही सॉल्व्ह झालेला नाहीये काही बहिण्यांना तर वेबसाईटला जेव्हा गेला तर अनेक प्रॉब्लेम जात आहे ओटीपी येत नाहीये काहीच नाही म्हणजे मी तर असं म्हणतो ज्या शिक्षणाचे माहेर घर पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हा भाऊस आहे तर तिथेच आय टी सेक्टर आहे तर आयटी सेक्टर मधल्या कोणाला तरी द्या मी सुद्धा आयटी इंजिनियर आहे पण मी आय टी मध्ये काम करत नाही बरोबर मी आय टी मध्ये काम करत नाही मी प्रोफेसर आहे त्यामुळे मला नाही माहिती पण माझे जे मित्र बांधव आहे हे इ केवाय हे जो इशू आहे ना हा खूप छोटा इश्यू आहे सरकार का बरं याकडे लक्ष देत नाही हे सुद्धा याकडे बघणं अत्यंत गरजेचं आहे बघा दुसऱ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जो असंतोष आहे ती म्हणजे लाडकी बहिणीची ई केवायसी वडील आणि पती नाही ओटीपी येत नाही म्हणजे ज्या लाडक्या बहिणींना वडील नाही आहे पती नाही आहे किंवा अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे राशन कार्डमध्ये फक्त आणि फक्त त्यांचीच इन्फॉर्मेशन आहे बाकी पतीची पण नाही आहे पतीकडल्या फॅमिलीची पण नाही आहे वडील नाही आहे वडिलांच्या फॅमिलीची पण नाही आहे पण अशा वेळेस त्या लाड्या बहिणींनी काय करावं याबद्दल सरकारने अजूनही इथे काहीही बोलण्यात आलेलं नाही काही, काही वक्तव्य केलेलं नाही विधवा आहेत घटस्फोटीत आहेत त्यांचे पती आणि वडिलांचे आधार कार्ड ओटीपी नंबर मिळत नाही अथवा अशा महिलांनी ई केवायसी करताना मोठ्या अडचणीला समोर जावं लागत आहे शासनाने या समस्या देखील घेतली असून विशिष्ट प्रकाराने ओटीपी बायपास करण्यासाठी आणि इतर काही बदल करणे लवकरात तोडगा काढला जाईल असे सरकार सांगत आहे सरकारने गेल्या पाच ते सहा दिवसांच्या अगोदर म्हटलं होतं की बाबा आम्ही लाडक्या बहिणींची जी वेबसाईट आहे लाडकी बहिणी डॉट महाराष्ट्र डॉट जीओव्ही डॉट इन ही लवकरात लवकर सुरू करतो चांगली करतो अजूनही झालेली नाही मग लाडक्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असतील तर ते त्याचे प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि पुढेही शेवटपर्यंत बघा खूप सारे प्रश्न मी या ठिकाणी घेऊन यावेळेस पेंडिंग लाभ कुणाला मिळाला बघा अत्यंत महत्वाचा प्रश्न होता सत्तावीस लाख बहिणी जून मध्ये जुलै महिने आणि ऑगस्टमध्ये अपात्र ठरल्या पण यापैकी काही बहिणींना सप्टेंबरचा हप्ता लाभ मिळाला मग असं कसं काय पॉसिबल आहे असं कसंच पॉसिबल आहे कारण काही महिन्यांची पडताळणी झाली बरोबर काही महिन्यांची पडताळणी झाली पण महाराष्ट्रातल्या अशा असंख्य बहिणी आहेत की त्यांची पडताळणी झाली नाही अंगणवाडी सेविका गेली नाही त्यानंतर सरकारच्या कर्मचाऱ्यांकडून फोन गेलेला नाही आहे काहीच पडताळणी झाली नाही मग अशा वेळेस या सत्तावीस लाख बहिणीपैकी काही बहिणी पात्र का ठरल्या त्याचं मोठं रिझन आहे राशन कार्ड त्याचं मोठं रिझन आहे राशन कार्ड ज्या बहिणींच्या अकाउंटमध्ये म्हणजे ज्या बहिणींच्या राशन कार्डमध्ये दोनपेक्षा जास्त स्त्रिया होत्या दोन पेक्षा जास्त स्त्रिया होत्या त्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजे एका राशन कार कार्ड का का दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत होता तर याचा सरसकट लाभ सरकारने बंद केलेला होता पण आता जेव्हा सरकारने काय केला त्या राशन मधल्या दोन बहिणींना लाभ द्यायला सुरुवात केलेली आहे सोबतच ज्या बहिणींनी विभक्त राशन कार्ड काढले तशा वेळेस त्या बहिणींना सुद्धा लाभ द्यायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींनो म्हणून तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता मिळालेला आहे म्हणजे पंधरा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा झालेला आहे त्यानंतर लाडक्या बहिणीनं जून पासून लाभ बंद होता फक्त सप्टेंबरचाच लाभ का याचंही रिझन सांगितलं की राशन कार्ड मध्ये आता दोनच बहिणींना लाभ दिला जाणार आहे दोन पेक्षा जास्त बहिणी असेल तर त्यांना लाभ दिला जाणार नाही त्यानंतर आता सर्वात महत्वाचा प्रश्न ई केवायसीचा निकाल रिझल्ट कधी लागणार आहे बघा लाडक्या जर तुम्ही बघितलं असेल नोव्हेंबर अठरा पर्यंत काय लास होती लास्ट डेट होती कशाची ई के वाय सी करण्याची बरोबर पण आता सरकार पंधरा दिवस अजून वाढवणार आहे सरकार पंधरा दिवस अजून वाढवणार आहे बरोबर म्हणजे जर आपण बघायला गेलो मोठ्या मोठ्या याच्यावर तर डिसेंबरच्या ऑलमोस्ट तीन तारखेपर्यंत आपण पकडून घेऊ डिसेंबरच्या तीन तारखेपर्यंत आपण पकडून घेऊ की हा लास्ट डे असेल कशाचा ई केवाय सी करण्याचा बरोबर तर डिसेंबर तीन पर्यंत ई केवायसी करणं गरजेचं आहे जशी तुमची ई केवायसी होईल सरकार रिझल्ट द्या रिझल्ट कशाचा असेल हा रिझल्ट समजून घ्या बघा इथे काय केलंय सरकारने जे लाभार्थी होते याचाही आधार क्रमांक घेतला आणि यांचे वडील किंवा पती आहे यांचाही आधार क्रमांक घेतला म्हणजेच काय सरकारला एक ऑथेंटिक इन्फॉर्मेशन मिळणार आहे की तुमच्या फॅमिलीमध्ये अडीच लाखापेक्षा उत्पन्न कोणाचं आहे अडीच लाखापेक्षा कारण तुम्ही जेव्हा हजबंडचं किंवा वडिलांचं ऍड कराल ई केवायसी कराल तर तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे त्या नावाला त्या नंबरला त्या आधार कार्डमध्ये त्या राशन कार्डमध्ये कोण कोण संग्न आहे संपूर्ण माहिती त्या ठिकाणी दिसेल आणि लाडक्या बहिणींना मग रिझल्ट लावला जाईल आणि त्या रिझल्टच्या माध्यमातून असंख्य लाडक्या बहिणी लाभार्थीची संख्या ती कमी होऊ शकतं मग पेंडिंग हप्ते मिळणार का तर याचं उत्तर आहे पेंडिंग हप्ते मिळणार नाही लाडक्या बहिणींना मी तुम्हाला कुठे होप्स देत नाही तर मी सांगतो नाही म्हणून सरकारने भलेही म्हटलं होतं की ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून जुलै ऑगस्ट मध्ये त्यांना आम्ही सरसकट पैसे देऊ पण लाडक्या बहिणींना सरकार ते देणार नाही म्हणजे नाही हे सुद्धा मी तुम्हाला सांगतोय कारण की याच्या पहिले अनेक बहिणींची जी बँक मध्ये ई केवायसी नव्हती त्याच्यामुळे त्यांचा लाभ दोन तीन महिने मिळाला नाही काही बहिणींना काही टेक्निकल इश्यू नाही मिळाला बँक सेडिंग झालं त्याच्यामुळे सुद्धा त्यांना लाभ मिळाला होता पण तो लाभ आता सरकार त्यांच्या अकाउंटमध्ये देणार नाहीये मग चार महिन्यांपैकी फक्त सप्टेंबरचे पैसे का आले तर याचा रिझन आहे राशन कार्ड राशन कार्ड कार मध्ये ज्याही बहिणींना आता दोन पेक्षा जास्त बहिणी होत्या तर त्यांनी सरकारने काय केलंय फक्त सरसकट दोन बहिणींनाच लाभ मिळावा या उद्देशाने काय केलेलं आहे पावलं उचललेली आहे म्हणून एका फॅमिलीमध्ये आता दोनच बहिलांना बहिणींना लाभ मिळतो पण बहिणींनी जर विभक्त राशन कार्ड काढले असेल तर त्या राशन कार्ड मधल्या बहिणींना सुद्धा आता लाभ भेटणार आहे लाडक्या बहिणींना म्हणून जर तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात आले असेल की ज्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये काय इश्यूज आहे काय नाही आणि मी तुम्हाला काही टीप देतो लाडक्या बहिणींनो बघा सर्वच लाभार्थ्यांनी सर्वच ते पात्र होते ते अपात्र होते सर्वच लाभार्थ्यांनी ई केवायसी करायची आहे मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकतो आणि तशीच करा कारण चुकू नका देऊ तुम्ही जर ती ई केवायसी चुकवली चुकीची केली तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो लाभ बंद होऊ शकतो लाडक्या बहिणींनो म्हणून मी ही ई केवायसी प्रक्रिया कशी करायची याचा सविस्तर व्हिडिओ दिलाय आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आणि त्याच पद्धतीने तुम्ही ई केवायसी करा आणि लाडक्या बहिणीनं तुमच्या मनामध्ये जेही प्रश्न निर्माण झालेले होते त्या प्रश्नांचं मी निवारण करू शकलो असेल असं मला वाटतं म्हणून महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा सोबतच लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी महाराष्ट्राच्या आदिनी तटकरे मॅमनी म्हणजे महाराष्ट्र सरकारने एक कर्ज वाटप योजना सुरू केली आहे तुम्हाला एक लाखापर्यंत बिन व्याजी कर्ज मिळणार आहे तर लाडक्या बहिणीनं हे जर कर्ज वाटत आता सध्या मुंबईला सुरू झाला आहे तुमच्या जिल्ह्यांमध्ये जर सुरू झाला तर तुम्ही सर्वच लाडक्या बहिणींनी ज्या बहिणी पात्र असेल त्यांनी सर्वांनीच काय करावं या योजनेअंतर्गत पैसे उचलावे जेणेकरून जोपर्यंत हे कर्ज फिटणार नाही तोपर्यंत तुम्हाला लाभ बंद होणार नाही कारण की सरकारनं असं म्हटलेलं आहे की जे एक लाख रुपयाचा लाभ दिला जाणार आहे म्हणजे कर्ज वाटप केलं जाणार आहे या दिल्यानंतर तुम्हाला जे दीड हजार रुपये देतील या दीड हजारामधूनच काही पैसे या ठिकाणी दिले जाणार आहे म्हणजेच तोपर्यंत तुम्हाला एक लाख संपणार नाही तुम्हाला पंधराशे रुपये भेटत जातील लाडक्या बहिणी तुमच्या शहरांमध्ये आला तर लवकरात लवकर या योजनेचा फायदा घ्यायला सुरुवात करा आणि लाडक्या बहिणीनं या सगळ्या न्यूज तुमच्या महाराष्ट्रातील आजूबाजूच्या ज्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि सरकार सरकारपर्यंत सुद्धा पोहोचवा की सरकारनी लवकरात लवकर जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे तो, तो या ठिकाणी दूर करावा आणि जेणेकरून लाडक्या बहिणींची जी एक एवढी राहिली आहे ती एकवायसी पूर्ण होईल आता जी थांबतो आणि भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय शिंदे